अक्कलकुवा विधानसभा मतदारसंघ. अक्कलकुवा विधानसभा मतदारसंघात 2019मध्ये के. सी. पडवी विजयी झाले होते. त्यांना 82,770 इतकी मते मिळाली होती. तर पराभूत उमेदवार शिवसेनेचे आमशा पाडवी यांना 80,674 इतकी मते मिळाली होती. 25,664 मते घेत अपक्ष उमेदवार नागेश पाडवी तिसऱ्या क्रमांकावर होते. शहादा विधानसभा मतदारसंघात 2019मध्ये भारतीय जनता पक्षाचे राजेश पाडवी विजयी झाले होते. त्यांना 94,931 इतकी मते मिळाली होती. तर पराभूत उमेदवार काँग्रेसचे ॲडव्होकेट पद्माकर वळवी यांना 86,940 इतकी मते मिळाली होती. 21,096 मते घेत अपक्ष उमेदवार उदयसिंग पावरा तिसऱ्या क्रमांकावर होते. नंदुरबार विधानसभा मतदारसंघात 2019मध्ये भारतीय जनता पक्षाचे डॉक्टर विजयकुमार गावित विजयी झाले होते. त्यांना 1,21,605 इतकी मते मिळाली होती. तर पराभूत उमेदवार उदयसिंग पाडवी काँग्रेस यांना 51,209 इतकी मते मिळाली होती. 6,734 मते घेत वंचित बहुजन आघाडीचे दीपा वळवी हे तिसऱ्या क्रमांकावर होते. नवापूर विधानसभा मतदारसंघात 2019मध्ये काँग्रेस पक्षाचे शिरीष नाईक विजयी झाले होते. त्यांना 74,652 इतकी मते मिळाली होती. तर पराभूत उमेदवार शरद गावित यांना 63,317 इतकी मते मिळाली होती. 58,579 मते घेत भारतीय जनता पक्षाचे भरत गावित तिसऱ्या क्रमांकावर होते.